नमस्कार, मी उत्तम वाळ, बीड भूषण लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. पहा नगर परिषदचा कारभार. आत्तापर्यंत लोकांनी अनेक आंदोलनं केली, त्या आंदोलनाची कसल्याही प्रकारची दखल घेतली नाही. शिवो मॅडम यांच्याविषयी नागरिकांमध्ये भरपूर संताप व्यक्त केला जातोय. शिवो मॅडमला नगर परिषदमध्ये जागा न पुरत पुरत नसल्यामुळे नगर परिषदच्या घंटागाड्या, जेणेकरून बीड शहरातील घाण कचरा, सुका कचरा, ओला कचरा हे जमा करून त्याची विल्हेवाट लावण्यासाठी खरेदी केलेल्या ह्या गाड्या प्रायव्हेट ठिकाणी लावण्यात आलेल्या आहेत. आपण पाहू शकतात, एक नाही, दोन नाही, तर जवळपास 15 ते 20 गाड्या नगर परिषदेने प्रायव्हेट ठिकाणी लावलेल्या आहेत. आणि त्याच्यावर आपण पाहू शकतात, घंटागाडी, सुका कचरा, ओला कचरा, 9 नंबर, 10 नंबर असे नंबर टाकलेले आहेत. उद्या ह्या गाड्याची इथून एखाद्या अज्ञात व्यक्तीने चाकं काढून नेली किंवा मिशन काढून नेली तर ह्याला जबाबदार कोण, असा सवाल जनतेमधून होत आहे. तरी खरोखरच शिवो मॅडम, आपण शिव आहात नगर परिषदचे. फक्त पालकमंत्री आल्याच्या नंतरच नगर परिषद, पालकमंत्री ज्या रस्त्यांना जातात येतात हेच रस्ते मेकअप करून ठेवतात. बाकीच्या वार्डमध्ये किंवा बीड शहरामध्ये घाण कचरा, कचरा कुंड्या ह्या भंगारामध्ये घातलेल्या नाहीत, तर कचरा उचलून न नेल्यामुळे त्या जागेवर सडत आहेत आणि सडल्यानंतरही त्याला उचलून न्यायला नगर परिषद काही वेळ नाही. ह्याच घंटागाड्या जर प्रत्येक वार्डमध्ये फिरल्या तर नागरिकांच्या आरोग्याला धोका होणार नाही.
अंधारे मॅडम, तुम्हाला नागरिकांच्या वतीने रिक्वेस्ट आहे की खरोखरच बीडची नगर परिषद अंधारामध्ये आहे, ती नगर परिषद उजेडात आणावी. एवढ्या वेळेस निवेदन देऊन, पालकमंत्र्यांना निवेदन देऊन, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन काहीच होत नसल्याने नागरिकांमध्ये उलटसुलट चर्चेला उधाण आले आहे. तरी माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी या गोष्टीकडे लक्ष घालून बीड नगर परिषद खरोखरच अंधारामध्ये गेलेली आहे, ही नगर परिषद उजेडात आणावी अशी चर्चा जोरदार बीड शहरामध्ये रंगू लागली आहे. ज्या ठिकाणी नगर परिषदेचा कसल्याही प्रकारचा संबंध नाही, त्याला कसल्याही प्रकारचं गेट किंवा गोडाऊन असं काही नाही, अशा प्रायव्हेट ठिकाणी ओपन पेसमध्ये ह्या घंटागाड्या लावलेल्या आहेत. याला उद्याच्याला इथून चोरी गेल्यानंतर याला जबाबदार कोण राहणार, अशी ही चर्चा नगर परिषदच्या कर्मचाऱ्याविषयी किंवा नागरिकांमध्ये ही चर्चा चालू आहे. तरी माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी प्रायव्हेट ठिकाणी लावलेल्या गाड्याची चौकशी करून बीड शहर नगर परिषदला आदेश देऊन बीड शहरवासियांचे आरोग्य धोक्यात आहे, ते आरोग्य बीड शहरवासियांचे आरोग्य आपण वाचवावे व त्याची काळजी घ्यावी, अशी ही चर्चा जनतेमधून होऊ लागली आहे. आता पाहूया खरंच जिल्हाधिकारी साहेब याकडे लक्ष देतील का आणि नगर परिषदेवर कारवाई करतील का, हे पाहणं महत्त्वाचं आहे.